साधा प्रश्न आणखी सरकारनं सोडला नाही. प्रजासत्ताक देश झालेला असूनही याच प्रजा, या देशातल्या, या राज्यातल्या प्रजेला आणखीनही झगडावं लागतं, आंदोलनं करावी लागते, जीव देईपर्यंत लढावं लागतं. हे मात्र दुर्दैव आहे. आणि असे जर सत्ता सरकार गोरगरीब जनतेला लाभलं तर हे नसून नसलेलं बरं, हे असलं असून सुद्धा याचा उपयोग नाही असं कधी काय वाटतं. आज जर शेकडो लोक इथं आमरण उपोषणाला बसतायत आणि त्यांच्या जर जीविताला धोका झाला तर मग सरकारचं पुढं काय होणार आहे याकडेही सरकारचं लक्ष नाही.
संजय राऊत म्हणालेले आहे की manoj jarange patil याच्यामुळे शांत आहे की मुख्यमंत्र्यांनी काहीतरी शब्द मनोज जरांगेंना दिलेला असावा.
आमचं मत फक्त एवढंच आहे, आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सुद्धा अन्यायकारी राजवट मोडली, न्याय मात्र या जनतेला देशातल्या राज्यातल्या मिळवून दिला. आमचं मात्र या पवित्र दिवशी आज एवढंच म्हणणं आहे, कधीच न्याय जो जुलमी राजवटीतून मिळणार नव्हता तो मराठ्यांनी मिळवून दिला, या जनतेने मिळवून दिला. मग मराठ्यांनाच का न्याय दिला जात नाही? नेमका प्रजासत्ताक म्हणजे नेमका त्याचा अर्थ काय? आणि या जनता जर सुखीच नसेल, तिला जर न्यायच मिळणार नसेल, साधे आरक्षणाची सुविधा जर सरकारकडून मुख्यमंत्र्यांकडून त्यांना देता येणार नसली तर हे राज्याचं दुर्दैव आहे. कोणत्या आनंदात तुम्ही जगताय, कोणत्या लोकशाहीत जगताय सरकार म्हणून, हे मात्र कळत नाही. सामान्य लोकांना आणखी न्याय नाही. एक मात्र खरं आहे, मुख्यमंत्र्यांची नेमकी मराठ्यांविषयीची भावना काय? दूध का दूध पाणी का पाणी या आंदोलनातून होणार आहे. मुख्यमंत्री मराठ्यांविषयी आकसानं वागतायत, सूड भावनेनं वागतायत. देवेंद्र फडणवीस एवढी सुडाच्या भावनेनं, आकाशाच्या भावनेनं, द्वेषाच्या भावनेनं का वागतायत? का मराठ्यांचे लोक गोरगरीब संपवायचे या भावनेतून का वागतायत, का वागत नाहीत, हे क्लिअर होणार.
हा, हो टाकलाय ना मी, टाकलाय ना मी. हो, लिंक टाकली मी.
आरक्षण दिलं किंवा गोरगरीब मराठ्यांचे प्रश्न जर सोडले तर त्यांच्या मनात राग नाही, आणि नाही दिलं तर त्यांच्या मनात द्वेष आणि सूड इतका काय, मग त्याला का बोलू नये?
हो, एक मिनिट.
मी त्यांना का बोलू नये या प्रश्नाचं उत्तर राज्यातल्या जनतेला या आंदोलनातून मिळणार आहे. त्यामुळे आंदोलन संपेपर्यंत मी एक शब्दही त्यांना बोलणार नाही. पण नाही दिलं तर समाजासमोर खरा मारेकरी मराठ्यांच्या गोरगरीब लेकरांचा कोण, खरा शत्रू कोण हे मी सांगण्यापेक्षा समाजासमोरच आरक्षण दिलं किंवा नाही दिलं या दोन गोष्टीतून आज सरकार लोकांसमोर उघडं होणार आणि तेच मी करणार आहे की तुम्ही आरक्षण का देत नाहीयेत, का देत आहेत, या दोन गोष्टीतून सरकार उघडं पडलं पाहिजे आणि लोकांनाही कळायला पाहिजे खरा दोषी कोण, मी का सरकार.
प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता, पण आज प्रजा सत्तेच्या विरोधात उतरलेली आहे. प्रजेची सत्ता सध्या नाही आता. सत्तेच्या विरोधात प्रजा रस्त्यावर आहे, वेगवेगळ्या आंदोलनातून, वेगवेगळ्या मागण्या.
दुर्दैव आहे गोरगरिबांचं, सगळ्या जाती धर्माच्या शेतकऱ्यांचं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं, बारा बलुतेदारांचं, गोरगरीब मराठ्यांचं, दलित मुस्लिमांचं दुर्दैव आहे, दुर्दैव आहे. याच लोकांनी या राज्यातली सगळी, या देशातली सगळी, राष्ट्रातली सगळी जनता सुखी व्हावी म्हणून अत्याचारी जुलमी राजवट कापून काढली. स्वतःच्या शरीराची याच लोकांना ढाल केली की गोरगरीब जनता माय मावल्या अत्याचार मुक्त झाल्या पाहिजेत, सुखी जनता झाली पाहिजे. यासाठी यांच्या हातात लढले ते, घाव झेलले त्यांनी, वार झाले त्यांच्यावरती, शरीर कापले आमच्याही लोकांचे, पण मागं हटले नाही, शरीर कापलं तरी राजवट अत्याचारी उलथूनच काढली आणि आयत्य यांच्या हातात दिलं. आता ज्यांच्या हातात सत्ता दिली तेच या प्रजेला न्यायापासून दूर ठेवायला लागले. त्या राजवटीपेक्षा, त्या अत्याचारी राजवटीपेक्षाही दहा पटीनं जास्त अत्याचारी ही इतकी काय असं जनतेला आता वाटायला लागले. कारण त्यांच्यापेक्षा कित्येक तरी पटीनं आता हे अत्याचार करतात की काय असं वाटतं. ते तरी जाहीर शत्रू होते, हे शत्रुत्व दिसत नाही पण केल्याशिवाय राहत नाहीत. ते इतक्या नीच विचाराच अन्याय आणि अत्याचार करणार हे सरकार हे की काय असं वाटायला लागलं. आणि हे जर वाटू द्यायचं नसेल, खरंच प्रजेला न्यायाकडे न्यायचं असेल तर गोरगरीब फक्त आरक्षणाचा न्याय मागते, तुमचे मुंडके कापून नाही मागत. तुम्हाला बाजूला लुटून दुसरं काय घ्यायचं नाही म्हणत.
तुमचा बळी नाही मागत. एक साधं फक्त स्वतःच्या लेकराच्या हक्कासाठी, न्यायासाठी एक साधा आरक्षण मागते. आरक्षण जनता फक्त आरक्षण, न्याय न्याय, फक्त न्याय मागते. तुमचे मुंडके तोडून नाही मागत. तरी दिलं जात नसेल तर या पवित्र लोकशाहीची थट्टा आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकारणासाठी गोरगरिबांचे लेकरांचे मुडदे पाडून घेत असतील, पण त्यांना न्याय देणार नसते तर यांच्या सत्तेवरती लोक थुकतील उद्या. आणि होऊ दे आता, दूध का दूध पाणी का पाणी. तर उघडं झालं. मी त्याही वेळेस बोलत होतो, आजही बोलतो. ज्या अर्थी लाडक्या बहिणीला तुम्ही नियम लावले त्या अर्थी बहिणी द्वेष नसायला पाहिजे. ती श्रीमंत बहीण असो किंवा गरीब असो, बहीण बहीण असते. बहिणीच्या मायेत दुरावा नाही करायला पाहिजे ना. दोन गटात बहिणीचे बहिणीला तुम्ही कसं तोलू शकता? श्रीमंत बहीण आणि गरीब बहीण. बहीण गरीब असली, श्रीमंत असली तरी माया ही बहिणीचीच असते. ती मायात कमीपणा नाही करत, कंजूशी नाही करत, तुमच्यासारखं कचरो मनाची नाहीये ती, आपल्या बुद्धीची नाहीये. बहीण बहीण आहे. मोठी श्रीमंत बहीण असली तरी भावाला तीच माया लावते आणि गरीब बहीण असली तरी तीच माया लावती. तुला मोठं होऊस तर, तुला तुला लागूस तर, तुला टिळा लागूस तर सगळ्या बहिणी लागत होत्या. आणि हीच प्रजा बघती प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी, सव्वीस जानेवारीच्या दिवशी एका बहिणीला वेगळा नाही आणि एका बहिणीला वेगळा नाही. निवडून येताना, मतं घेताना मोठ्या बहिणीला सुद्धा द्यावा वाटले पैसे, आणि आता बहिणीच देत, आता बहिणी कोण वापस घ्यायची तयारी सुरू झाली. किती नीच पातळीची आहेत रे तुम्ही. बहीण म्हणल्यावर बहीण, तिच्यात श्रीमंती आणि गरिबी कशाला तोलता? तसंच तुमच्या हातात या जनतेनं लढून राज्य दिलं, राष्ट्र दिलं, हे देश दिला, अस्तित्व सुद्धा आरक्षणासाठी चालू आहे राव. फक्त आरक्षण दिलं जात नाही, फक्त आरक्षण सुविधा आहे ते गोरगरिबांच्या लेकराची. तेच मला उघडं पाडायचं आता. जसे लाडक्या बहिणीत उघडे पडले, मला याच्यात उघडं पाडायचंय. सरकारमधल्या कोणत्या मंत्र्याला किंवा मुख्यमंत्र्याला मराठ्यांविषयी किती द्वेष भावना त्याच्यात ठासून भरली, मराठ्यांविषयी त्याच्या मनात आतून चेहऱ्यात हसून दाखवतो मी तुमच्याकडे, मला लय मराठ्यावर माया आहे, पण आत पोटात विष भरलंय त्याच्यात मराठ्यांच्या लेकरांविषयी, जातीविषयी द्वेष, आकश, सूड भावना असे ठासून भरली. विषारी विचार ओकले जाते त्याच्या आतून. फक्त मराठ्यांच्या तोंडासमोर मात्र माया येत असं दाखवायचं आणि आतून मराठ्यांच्या पाय छाटायचे. हे मुख्यमंत्र्याच्या मनात आहे की नाही हे याच्यातून आता उघडं पडणार आहे. या आंदोलनात आरक्षण द्यायचंय की नाही? दिलं तर तुम्हाला मराठ्यांविषयी आकस नाही, राग नाही. मराठीचे लेकरं तुम्हाला मोठे व्हावे वाटते गरिबांचे, हे सिद्ध होणार आहे दिलं तर. तुम्ही नाही दिलं तर सिद्ध होणार आहे. प्रचंड रोगीट आहे तुम्ही, प्रचंड रोगीट रोग झालेला आहे तुम्हाला मराठा द्वेषाचा, मराठा संपवण्याचा तुम्हाला रोग झालेला आहे. तो रोग तुमचा कधी बरा होऊ शकत नाही. तुमच्या तोंडात किती हात घातला तरी तो कोरडाच निघणार आहे. तुम्हाला किती मतं केले लोकांनी, तुम्हाला लोकांनी किती बी राजगादीवर बसवलं तरी तुम्ही द्वेषी विचारानं, मराठा जातीयवादी विचारानं बरबडलेले लोक आहेत. हे यावेळेस सिद्ध होणार आहे. दूध का दूध पाणी का पाणी होणार. जर मुख्यमंत्र्यांना मराठ्यांना मराठ्यांविषयी काही राग नसेल, द्वेष नसेल, त्यांच्या मनात काही मराठ्यांविषयी पाप नसेल तर आरक्षण देतील, नसल तर ते देतील, आणि असल त्यांच्या मनात काही राग तर देणार नाहीत, नसल राग तर देतील. हे चित्र मात्र या आंदोलनातून समाजासमोर उघडं होणार आहे. मी सांगण्यापेक्षा समाज चॅनलवरती बघतोय, सरकारच्या कृतीतून बघतोय, दोषी कोण? हो द्या दूध का दूध पाणी का पाणी का पाणी, दोषी कोण हे आता उघडा पाडायचा.
पाटील साहेब, काल वाल्मिक कराड यांना रुग्णालयातून डिस्चार्ज काढला. काल दिवस सकाळी तुम्ही त्यांच्यावर टीका केली होती, स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते. आता मात्र त्यांना रुग्णालयातून काढून पुन्हा
नेलतच कशाला रे, त्याला काही झालेलंच नाही. सरकारमधला मंत्री सत्तेचा गैरवापर करून आतून लोक पाठवतोय गुप्तपणानं आणि अधिकाऱ्यामार्फत ही शाळा रचून घेतोय आणि मग नेलं जात आहे. तेही फोनवर बोलायला आता भ्यायला लागला. आता माणसं पाठवतोय हँड टू हँड, जा निरोप द्या. त्या पद्धतीनं षडयंत्र सुरू आहे अशी शंका आहे. दवाखान्यात नेलं जात आहे, तिथून षडयंत्र रचलं जात आहे, तिथून सुटून जाण्याचं ऑपरेशन केलं जातं दवाखान्यात. आता तर फेकला मध्ये नेऊन पुन्हा ते चांगली गोष्ट आहे, ते मधीच पाहिजे, ते अंडर ट्रायल पण चालायला पाहिजे, नुसती मध्ये टाकून उपयोग नाही. आता ना एक काम सरकारनं करणं खूप गरजेचं, लोकांच्या मनात जिंकायचे असतील तर ती शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पी I चे काय एपीआय कोण आहे मला माहित नाही, ते पोस्ट काय असेल त्याचे त्याला माहित. जोपर्यंत आरोपी तिथं होते तोपर्यंत आणि त्याच्या अगोदरचे आठ दिवस, त्याच्या अगोदरचे आठ दिवस आणि आरोपी जितके दिवस होते तितके आजपर्यंतचे त्याचे सीडीआर काढा, तिथले सीसीटीव्ही काढा. तो पी I API दुसऱ्याच्या फोनवर बोलतो कधी पण, खालच्या कॉन्स्टेबलच्या गरीब जीपच्या ड्रायव्हर असणाऱ्या त्याच्या मोबाईलवरून बोलतो तो. हे विशेष गृह मंत्रालयाला, तपास यंत्रणेला सांगतो, एस I T, C I D, स्थानिक पोलीसचे. तो पाहुण्या रावळ्याच्या फोनवरून बोलतो. तो टपऱ्यावाल्याच्या आसपास जर तिकडे टपऱ्या असतील तर त्या टपऱ्यावाल्यांच्या फोनवरून बोलतो. तो जो हॉटेलमध्ये चहा घ्यायला जातो जनरल कधी वर्षात सहा महिन्यात तिथं तिथल्या तसल्यांच्या फोनवरून तो बोलतो. त्याला खोडी आत, त्याला खोडी आत. आणि त्याला दुसरी गोष्ट ते तर कराच, सीसीटीव्ही बंद कोणत्या काळात होती हे बघा, त्याला दोषी आहे किंवा तो कोण एपी असेल तो शिवाजीनगर पोलीस स्टेशन, त्यांना जरा चौकशी लागेल. एक दुसरं, गेवराई पोलीस स्टेशनचा पी I का एपीआय त्यालाही घ्या. मी पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं तिथं रगा गेल्यात म्हणून, रगा गेल्यात आरोपीला नेऊन देणारा आरोपी लवकर करा, यांनीच धनंजय देशमुखला धमकी दिलेली बरं का. तपास यंत्रणेला सांगतो, बीडच्या एस पी साहेबांना सांगतो आणि मुख्यमंत्र्यांना सांगतो, हाच आहे धनंजय देशमुखांना शिवाजीनगर पोलीस स्टेशन मध्ये फोन केलेला. आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा पी I का ईपीआय कोण आहे तो त्याच्या पोलीस स्टेशन मध्ये हा धनंजय देशमुखला धमकी देणारा तिथं काय करीत होता, तेव्हा आत कसं काय गेला आणि त्या पी आयने कसं काय जाऊ दिलं? याच पी आयने ते रोहित नावाचा कोण आहे त्याला गाडीत कसं काय बसवलं, खाली कसं काय घेतलं? हे किचकट आहे खूप आता. हो, चॅलेंज आहे सीआयडी एस I T पुढे हे चॅलेंज आहे. गृहमंत्र्याला सुद्धा चॅलेंज आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला सुद्धा चॅलेंज. तो मुख्यमंत्री असला गृहमंत्री असला तर तुला मोजित नाही असा त्याचा अर्थ होतोय पी I कडून द्या. मी गुंडांना सहकार्य करणार पी I असून, गेवराईचा पण आणि शिवाजीनगरचा पी I API कोण असेल ते पण मोजित नाहीत आम्ही तुला, गृहमंत्री तू असला तरी, मुख्यमंत्री असला तरी तुला मोजत नाहीत आम्ही. आम्ही आतल्या सगळ्या आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट देणार, चॅलेंज देऊन केलेले काम आहेत. म्हणून तोच इथं गेवराईला रगा देणारा तोच आहे आणि धमक्या देणारा सुद्धा तोच आहे. याला बऱ्याच गोष्टी माहित आहे, याला फरार होईल, देऊ फरार होऊ देऊ नका. एस पी साहेब बीडचे आणि तपास यंत्रणेने सांगतो ते फरार होईल, त्याला फरार होऊ देणार, खूप माहिती त्याचं. कोणकडे लपले होते आरोपी, काय होते ही सुद्धा त्याच्याकडे माहिती असायलाच पाहिजे, शंभर टक्के असायला पाहिजे. ज्याची गाडी जप्त केली केस पोलीस स्टेशनला, त्या सरमाड्याला सोडताना त्याच्याकडे सुद्धा भरपूर माहिती, यांना आरोपी करा. गेवराईचा पी I E P I कोण आहे त्याला सुद्धा करा, त्याचे सीडीआर काढा, गेवराईचे सुद्धा सगळे फुटेज काढा, सीसीटीव्ही सुद्धा. तिथला दहा मिनिटासाठी जरी गायब असेल सीसीटीव्ही तरी त्या संबंधित पी I ला ईपीआय ला सस्पेंड करून त्याला सह आरोपी करा. आणि आता तिसरी गोष्ट, सरकारी दवाखान्यातला डॉक्टर सुद्धा चौकशीला घ्या. दुखत नव्हतं तर दोन दिवस का ठेवलं? विशेष करून प्रकाश आंबेडकर साहेबांना, आरोग्यमंत्री साहेबांना आमची विनंती, तुमचे डॉक्टर नीचपणाचा कळस गाठायला लागले. एका आरोपीला कुठं सांभाळावं, काय करावं, दुखत नसून का दुखतं सांगावं, हे अवघड आहे. तुमच्याकडं रिपोर्ट मागून घ्या आरोग्यमंत्री साहेब, आणि एक गुप्त यंत्रणा पण लावा. एस I T C I D ला आणि एस पी सांगणार, मुख्यमंत्र्यांना सांगणार. सरकारी दवाखानाच म्हणून सुद्धा तुम्हाला चॅलेंज आहे, मुख्यमंत्र्याला सुद्धा, गृह विभागाला चॅलेंज आहे, तपास यंत्रणेला सुद्धा चॅलेंज. दुखत नसून मुख्यमंत्र्याला न भेटा, सीआयडी एस I T ला न भेटा, डॉक्टरांना ते ऍडमिट कसं काय ठेवलं? जर काही दुखतच नव्हतं तर दोन दिवस का ठेवलं? दोन दिवस का ठेवलं? कोणत्या तपासण्या करायच्या होत्या तुम्हाला? कोणचे मशीन नाही तिथं? दोन दिवस का ठेवलं? म्हणजे या गुन्ह्यातून सुटण्यासाठी, दोन दिवस सुटण्यासाठी षडयंत्रात सहभागी होऊन तो सामूहिक कट डॉक्टरांनी त्यांनी त्या पी I न शिवाजीनगरच्या कोण पी I E P असेल यांनी सगळ्यांनी बसून तिथं षडयंत्र केलंय या गुन्ह्यातून सुटण्याचं. म्हणून हे डॉक्टर चौकशीच्या फेऱ्यात पहिले घ्या, तिथले सीसीटीव्ही ताब्यात घ्या आणि यांचे सगळ्यांचे सीडीआर काढा. काही नसून डॉक्टरांनी ठुलच कसं काय? गाफील राहू नका. आम्ही इकडून जनता सांगती आणि तुम्ही नुसतं ऐकताय, याचे दुष्परिणाम पुढच्या काळात वाईट होतील. मग तुम्हाला सांगावं लागतं, मग तुम्ही चौकशा करता, नंतर तपास करता. तुम्ही ताबडतोब ही मध्ये घ्यायला पाहिजेत लगेच. तो डॉक्टर सुद्धा तपासाच्या फेऱ्यात घ्या. तिथं कोण होते चहा पाणी जेवण द्यायला, हे कोण आहेत, कोण होते, यांचे सुद्धा चौकशा करा. कारण यांनी वेगळे कारनामे करू लागले तिथं बसून. तुमचे तुमचेच असणारे कंपाऊंडरच्या नावाखाली, डॉक्टरांच्या नावाखाली यांनी खूप मोठं तिथं षडयंत्र शिजवलंय सोडण्याचं. जर कायद्याच्या मुंडक्यावर पाय देऊन, मुख्यमंत्र्याच्या मुंडक्यावर पाय देऊन हे जर सुटले तर तो तुमच्या जिंदगीची हो, आणि आम्ही सोपं जाऊन नाही देणार. तसं जर घडलं आम्ही सोपं जाऊ देणार नाही. चौथं म्हणणं आहे आमचं, हे सगळे केस अंडर ट्रायल चालवा आणि यांचे नार्को टेस्ट करा. धन्यवाद.
हम्म.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.